ANIKET KOTHALE खून खटल्यात अंतिम युक्तिवाद सुनावणी शेवटच्या टप्प्यात. आठ वर्षांपूर्वी संपूर्ण देश हादरून सोडलेल्या अनिकेत कोथळे खून खटल्याची सुनावणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. विशेष सरकारी वकील खासदार उज्ज्वल निकम यांनी शुक्रवारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अंतिम युक्तिवादास प्रारंभ केला. पुढील सुनावणीसाठी अठरा नोव्हेंबर ही तारीख दिलेली आहे. या दिवशी ॲडव्होकेट निकम हे स्वतः हजर राहणार आहेत. SANGLI शहर पोलिसांनी आठ वर्षांपूर्वी एका गुन्ह्यात संशयित म्हणून अनिकेत कोथळे याला अटक केली. मारहाण करून त्याचा खून केल्यानंतर मृतदेह घाटात नेऊन जाळला. याबाबत बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे याच्यासह साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला होता. सी I डीने याचा तपास करून आरोपपत्र दाखल केले आहे आणि या खटल्याची सुनावणी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. सध्या अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस आर पडवळ यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. विशेष सरकारी वकील निकम हे व्ही सीच्या माध्यमातून न्यायालयासमोर हजर होते. त्यांनी प्राथमिक स्वरूपात अंतिम युक्तिवादास प्रारंभ केला. सरकार पक्षाने या खटल्यात एकतीस साक्षीदारांची पडताळणी केलेली आहे. त्यामध्ये तीन प्रत्यक्षदर्शी असे साक्षीदार आहेत. तसेच सरकार पक्षाकडे अतिरिक्त कबुली जबाब देखील आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट निकम यांनी न्यायालयाला दिली आहे. खटल्यातील सविस्तर युक्तिवाद हा प्रत्यक्षात कागदपत्रांची पाहणी करून करणे आवश्यक आहे. त्यामुळे पुढील तारीख मिळण्याची विनंती ॲडव्होकेट निकम यांनी केली. त्यानुसार पुढील सुनावणीसाठी अठरा नोव्हेंबर ही तारीख देण्यात आली आहे. अठरा रोजी ॲडव्होकेट निकम स्वतः हजर राहणार आहेत. सुनावणीवेळी मुख्य तपास अधिकारी पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, सी I डीचे प्रमोद नलावडे, मुख्य जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे न्यायालयात उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.